विठ्ठल म्हणजे जे आपण काय काय देव आहे, हा ते कळस दाखवतात.
तर मित्रांनो, ही दगडी होडी आहे. खरोखर मी हातात घेऊन याची शहानिशा केली. अतिशय पुरातन असणारी होडी. अतिशय सुंदर अशा बांधणीचा हा वाडा आहे. येथील वैशिष्ट्य म्हणजे येथील प्रभू श्रीरामांचं मंदिर. मित्रांनो, आज आपण आलोय पंढरपुरात. वारकऱ्यांसाठी एक तीर्थक्षेत्र असणारे हे पंढरपूर या ठिकाणी आज आपण आलोय. आणि आता पंढरपूरच्या या गल्ली गल्लीतून आपण आता गुगल मॅपच्या आधारावर आता आपण मंदिराकडे चाललोय. बघू शकतो आपण. मित्रांनो, थोडा नाम टिळा लावत आहे. तर अशा पद्धतीनं पंढरपुरात आल्यानंतर आपल्याला हे लावलं लावलं तरच आपण पंढरपूरला आलोय असं एक फिलिंग येते मित्रांनो. बघू शकता, या काकांनी आता मला नाम टिळा लावलाय. मित्रांनो, आता आपण चंद्रभागा जी नदी आहे पंढरपूरची जीवनदायिनी, तर त्या नदीकडे चाललोय. त्या नदीच्या तीरावरच हे पुंडलिकाचं मंदिर आहे. तर त्या ठिकाणी जाऊन आपण पुंडलिकाचं दर्शन करायचं आहे, कारण पंढरपुरात आल्यानंतर सर्वप्रथम पुंडलिकाचं दर्शन करणं हे अनिवार्य असते. मित्रांनो, पंढरपुरात अशी वैशिष्ट्यपूर्ण अनेक जुनी मंदिरं आपल्याला बघायला मिळतात आल्यानंतर. त्यानंतर इकडे जर आपण बघितलं, ठिकठिकाणी हे चंद्रभागेत सोडायचे दिवे वगैरे विकायला लोक बसलेले दिसतात. सेम गंगेसारखं मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला हा तीर दिसतो, बघू शकतो आपण. पंढरपुराचं वाळवंट म्हणून हे जो एरिया प्रसिद्ध आहे, या ठिकाणी ज्या दिंडी वगैरे येतात, पायी वारी वगैरे येतात, त्यांच्या सगळ्यांचे तंबू वगैरे या ठिकाणी मित्रांनो असतात. बघू शकतो आपण, हा घाट आहे पंढरपूरचा. तर ही पवित्र अशी मित्रांनो चंद्रभागा नदी आहे. या नदीमध्ये आपण आता सध्या थोडं पाय ठेवलाय आणि अतिशय सुंदररित्या ह्या ठिकाणचं वर्णन करण्याचा मी प्रयत्न करतोय. बघू शकतो आपण. आणि मला आज व्हिडिओग्राफीसाठी या मित्रांना मदत केली आहे. काय नाव तुझं बा? तर रुद्रनं मला मदत केली. रुद्र, पुन्हा भेटू, बाय.
तर मित्रांनो, आता भक्त पुंडलिकांच्या आपण मंदिराचं दर्शन करून, त्यांच्या मूर्तीचं दर्शन करून आता बाहेर पडलोय. मागं बघू शकतो आपण, यावेळी नदीला भरपूर पाणी आहे. मी पावसाळ्याच्या दरम्यान आल्यामुळे या ठिकाणी नदीला भरपूर पाणी दिसते. या ठिकाणी मित्रांनो अशी आख्यायिका आहे की या ठिकाणी दगडाचे नाव आहे आणि ती तरंगते आहे. तर मित्रांनो, ही दगडी होडी आहे. खरोखर मी हातात घेऊन याची शहानिशा केल्या. अतिशय पुरातन असणारी होडी आज मला हातात घेऊन बघायला मिळते, हे एक मला पुण्यवान समजतो मी. आणि या पुंडलिक मंदिरामध्ये ही होडी असते. तुम्ही देखील येथील पुजाऱ्यांशी संपर्क साधून ही होडी पाण्यात सोडून आपलं इच्छा अपेक्षा या ठिकाणी मागू शकता. स्वतः भीमाशंकर या होडीतून आले होते असा येथील एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. तर अतिशय जबरदस्त वजन आहे या होडीचं.
पुरातन वडे ह्या पूर्ण दगडाचे नाव आहे. हे भीमाशंकराचं मंदिर आहे, हे पुंडलिकाचं मंदिर आहे. भीमाशंकर स्वतः ह्या नावेमधून इथं पंढरपूरला आले, तेव्हापासून ही मंदिरामध्ये असते.
या ठिकाणी आपल्याला वासुदेव तर मित्रांनो, या ठिकाणाहून वर गेल्यानंतर आपल्याला द्वारकाधीश मंदिर दिसते. अतिशय भव्य असं हे मंदिर आहे. पंढरपुरातल्या जुन्या मंदिरांपैकी एक मंदिर आहे. आत प्रवेश करून बघू आपण नेमकं हे मंदिर कसं आहे. मित्रांनो, हे द्वारकाधीश मंदिर जे दिसते एक वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण हा जो वाडा आहे तो जे ग्वाल्हेरचं सिंधिया घराणं आहे किंवा शिंदे घराणं आहे, तर त्यांचा हा वाडा आहे. अतिशय भव्य असा हा वाडा आहे. मंदिरामध्ये द्वारकाधीश म्हणजे कृष्णाची एक सुंदर अशी मूर्ती आहे. हे मंदिर देखील तुम्ही आल्यानंतर चंद्रभागेचे तीरी असणारे मंदिर देखील तुम्ही नक्की बघावं.
द्वारकाधीश मंदिराच्या समोरच असणारा होळकरांचा वाडा आहे आणि या ठिकाणी श्रीराम मंदिर आहे, बघू शकतो आपण. अतिशय पुरातन असं मंदिर आहे, ते देखील आपण आतनं जाऊन कसं आहे नेमकं बघू. अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे मित्रांनो, बघू शकतो. या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं हे मंदिर आहे, भव्य असं मंदिर. या ठिकाणी कोणी भक्त आलेले आपल्याला दिसत नाहीत. हा होळकरांचा वाडा आहे मित्रांनो पंढरपुरातला. येथील छोट्या वाटेतून वर गेल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष वाडा बघायला मिळतो. अतिशय सुंदर अशा बांधणीचा हा वाडा आहे. येथील वैशिष्ट्य म्हणजे येथील प्रभू श्रीरामांचं मंदिर. साधारण 255 वर्षापूर्वीचा वाडा हा असल्याचा उल्लेख या ठिकाणी आहे, बघू शकतो आपण. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची एक प्रतिमा आपल्याला दिसून येते. मंदिराच्या प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेसमोर असणारी ही अतिशय सुबक अशी मूर्ती.
नमस्कार, मी सूरज कांबळे. ही पुंडलिक देवस्थान आहे, पुरातन मंदिर, भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. आई वडिलांची सेवा करण्यासाठी इथं पुंडलिक शोधत आलेले आहेत. याचे आम्ही पुजारी आहे. आणि पुरातन मंदिर आहे, इथं लाखो भाविक भक्त येतात दर्शनासाठी. आपण त्यांच्यासाठी महाप्रसाद ठेवलेला आहे. कायमस्वरूपी आपला यात्रा असू द्या, यात्रा कालावधीत असू द्या किंवा कायमस्वरूपी आपण हा महाप्रसाद ठेवतो इथं. आणि पुंडलिकाचं म्हणजे पुंडलिकाचा महाप्रसाद, ही पूजा ही आम्ही करतो इथली. आणि का असं आपल्या कायमस्वरूपी कधी आला तर कायम आपल्याला हा महाप्रसाद यायला मिळेल. वेळ ह्याची कसे सकाळी 10 वाजल्यापासून ते संपेपर्यंत 2 वाजल्या, 3 वाजल्या, 4 वाजल्या असा महाप्रसाद ह्या चालू राहतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी हे 12ही महिने असणारं हे तीर्थक्षेत्राजवळचं हे अन्नछत्र आहे. तर अतिशय सुंदर असं या ठिकाणी नियोजन असतं. येथील जो हा कोळी समाज आहे तर त्यांच्या मार्फत हे सुंदर असं नियोजन आहे. दररोजचे हजारो भाविक या ठिकाणी येऊन या ठिकाणी अन्नप्रसादाचं सेवन करतात. आपण जरा टेस्ट करून बघू. अतिशय उत्कृष्ट असा प्रसाद आहे मित्रांनो या ठिकाणी. तर या ठिकाणी मित्रांनो हे भक्त पुंडलिकांचे आई वडिलांचं मंदिर आहे, हे वडील आहेत या ठिकाणी. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण भक्त पुंडलिकांचं दर्शन घेऊन आता आपण अमृतेश्वर मंदिराकडे चाललोय. भक्त पुंडलिकांचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी आई वडिलांची सेवा करत होते आणि ज्यावेळी विठ्ठल त्यांच्याकडे आल्यानंतर ते सेवा करण्यात इतके गुंग होते की त्यांनी विठ्ठलाला एक वीट दिली आणि त्या विटेवर विठ्ठल उभारला आणि तो आज सगळ्यात त्याच अवस्थेत आहे विठ्ठल. तर अशी आख्यायिका आहे. तर आता आपण अमृतेश्वर मंदिराकडे जाऊ. पंढरपुरातील पुरातन मंदिरांपैकी एक असणारे अमृतेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी आता आपण आलोय, बघू शकतो आपण.
नमस्कार, पुंडलिक धोंडराम प्रसंडे बोलतो. मी महादेव कोळी आहे, मी पुजारी. हे 700 वर्ष पूर्वीचं मंदिर आहे, अमृतेश्वर मंदिर आहे. असे 12 मंदिर आहेत पंढरपुरात. विठ्ठल मंदिर जे आधीचं मंदिर आहे,
खाली काय मंदिर?
खाली पहिल्यापासून आहे देव. प्रत्येक महादेव खालीच असतो. हा, हे काम ज्याला चढता येत नाही ते आता अलीकडे वर घ्यायला लागले. हे पहिल्यापासून खाली विठ्ठल मंदिर जे आधीचं मंदिर आहे. विठ्ठल मंदिर जे आपण काय काय देव आहे, हा, ते कळस दाखवतात. हा.
मित्रांनो, मुख्य विठ्ठल मंदिरासमोर असणार मंदिराच्या डाव्या बाजूचं हे 11 रुद्र मारुती मंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला 11 मारुती बघायला मिळतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं उर्वरित बऱ्याच मंदिरांचं दर्शन करून आता मी निघालोय मुख्य मंदिराकडे आणि मुख्य मंदिर माझ्या समोर दिसत आहे. आणि आता सध्या भरपूर गर्दी आहे. आता रिनोव्हेशन झाले. रिनोव्हेशन म्हणजे संपूर्ण पुरातन केले मंदिर. बघू शकतो हे संत चोखामेळांचं या ठिकाणी हे मंदिर दिसून येते आपल्याला. अगदी मुख्य मंदिरापासून समोरच असणारे हे मंदिर एक वैशिष्ट्यपूर्ण आहे. पंढरपूरच्या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे संत नामदेव पायरी. मित्रांनो, या ठिकाणी असा नंबर लावावा लागतो.
तर मित्रांनो, माझ्या मागे हे विठ्ठल रुक्मिणी देवस्थान आहे. पंढरपूरचं प्रसिद्ध असं जगप्रसिद्ध मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं आपण आता दर्शन करून या ठिकाणी निघणार आहे. बाकीचं उर्वरित पंढरपूर चंद्रभागा तीरावरची आपण बरीच मंदिरं बघितलेली आहेत. त्यानंतर आपण सेपरेट पंढरपूर एक्सप्लोर चॅनल मार्फत एक सिरीज देखील चालू करणार आहे. अशा पद्धतीने माझ्या मागचं मंदिर, तुम्ही देखील मित्रांनो या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीला एकदा दर्शन घ्यायला नक्की या. कानडा विठ्ठला कर्नाटको असे एक आपण अभंग ऐकला असेल, तर त्या अभंगामध्ये हे मूळचा विठ्ठल हा हम्पीतील जे मंदिर आहे, तर त्या ह्या विठ्ठल मंदिरामधनं विठ्ठलाची ही मूर्ती इकडे आणली अशी देखील आख्यायिका आहे. बघू शकतो आपण.